राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील नागलवाडी या डोंगरपट्ट्यातील दऱ्याखोऱ्यात झाडी झुडपात दडलेल्या पुरातन ऐतिहासिक वारसा लाभलेल्या श्री काशी केदारेश्वर या शिवमंदिरात श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली. इथं मोठी यात्रा भरत असते. हे रामायणकालीन देवस्थान असल्यामुळं आणि रामायण काळात वनवास भोगून आल्यावर सीतामाई यांना लक्ष्मणाकरवी दंडकारण्यात सोडलं गेलं होतं. त्यावेळचा इतिहास आणि त्याच्या पाऊलखुणा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येत असल्यामुळं काशी केदारेश्वर परिसरात सीतामाईचा संसार, सीतामाईची न्हाणी आदी संसारोपयोगी पुरातन दगडी साहित्य पाहण्यासाठी आणि देवदर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. याविषयी देवस्थानचे महंत बाबागिरी महाराज यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आज आपण श्री क्षेत्र काशी केदारेश्वर देवस्थान या पवित्र तीर्थ स्थळावरती आहोत. अतिशय पुरातन, प्राचीन, ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी लाभलेलं हे देवस्थान आहे. या देवस्थानवरती आदिशक्ती सीतामाईंचं वास्तव्य झालेलं आहे. ऋषी वाल्मिकजींचा आश्रम म्हणून हा आश्रम प्रसिद्ध आहे. वाल्मिकजींच्या सानिध्यामध्ये सीतामाईंचं वास्तव्य त्यावेळेला झालं ज्या वेळेला अयोध्येमध्ये सीतामाईवरती आक्षेप घेण्यात आला आणि लक्ष्मणांच्या माध्यमातून वनवास गमन प्रभू श्रीरामचंद्रांनी सीतामाईंचं घडवलं. त्यावेळेला या ठिकाणी सीतामाईंचं वास्तव्य बाण मारून त्यांना तहान लागल्यामुळे बाण मारून निर्माण केलेला पाण्याचा कुंड या ठिकाणी आहे. त्यानंतर सीतामाईंची नाणी इथेच आहे. सीतामाईंची काही वापरण्यात येणारी जुनी दगडाची जाती रांजण या ठिकाणी आपल्याला आजही पाहायला मिळतात. या भगवान श्री काशी केदारेश्वराच्या या पवित्र अशा श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवाराची ही भव्यदिव्य यात्रा, एकदिवसीय यात्रा आज पूर्णत्वाकडे जाते. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचा महोत्सव मोठ्या प्रमाणात इथे होतो आणि या देवस्थानचे आजही भगवान काशी केदारेश्वराची उपासना म्हणून ऋषी काशीनाथ बाबांपासून आज तागायत 14वी संन्याशी परंपरा आजही माझ्यापर्यंत आलेली आहे. अशा पवित्र प्राचीन ऐतिहासिक देवस्थानची दर्शनासाठी आपण यावं ही अभिलाषा मनामध्ये बाळगतो.
या रामायणकालीन काशी केदारेश्वर शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली. तर नागलवाडीच्या डोंगरपट्ट्यातील काशी केदारेश्वराची तिसऱ्या सोमवारी मोठी यात्रा भरत असते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.